आजच्या जेवणात आहे चमचमीत आणि झणझणीत अशी राजम्याची भाजी, त्यासोबतच छान ज्वारी बाजरीची भाकरी, उडदाचा पापड इथे मी भाजून घेतला आहे, त्यासोबत सॅलड आहे, थोडीशी काकडी, थोडंसं गाजर आणि त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी आहे छान जवसाची अगदी पौष्टिक अशी चटणी. ही चमचमीत अशी रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलेत राजमा. अर्धा किलो राजम्याच्या शेंगा होत्या, त्यातून एक मोठी वाटी भरेल एवढे हे दाणे निघालेत. तर अशा पद्धतीने हे राजमाच्या शेंगा असतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आमच्याकडे तर याला राजमाच म्हणतात. तर अशा पद्धतीने हे मी दाणे काढून घेतले. दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला हे भाजीमध्ये वापरायचे आहेत. तर हे दाणे ओले आहेत त्यामुळे शिजवून घ्यायची गरज नाही. आता एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात दोन मोठे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. हे कांदे आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे, छान सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत परतून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा छान सोनेरी रंगावर परतून झालाय आणि तसंच हा व्यवस्थित आता शिजलेला सुद्धा आहे. कांदा आपण बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपल्याला अजून बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये टाकल्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच एक इंच आल्याचा तुकडा आणि साधारण पाव वाटी भरेल एवढे सुक्या खोबऱ्याचे काप. आता हे सुकं खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं म्हणजे खोबरं सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं जाईल. खोबरं छान भाजून झालंय. आता याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर हे कढीपत्त्याची पानं मी धुवून घेतलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं खोबऱ्यासोबत छान भाजून घ्यायची आहे. हा कढीपत्ता छान भाजला जातो आणि थोडासा कोरडा असा होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा, हे सगळे जिन्नस इथे भाजून झाले ते पण आपण बाजूला काढून घेऊ. आता भाजून घेतलेले हे सगळं साहित्य थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण मगाशी जे जिन्नस भाजून घेतले ते सगळे थोडेसे थंड झाले, सगळेच आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, इथे मी आता हे छान वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं वाटायचं म्हणजे आपली भाजी खूप छान तयार होते. तर आपलं वाटण तयार आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. तर आता भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण मसाल्याच्या भाजींना जो मसाला असतो किंवा हे जे वाटण असतं हे परतून घेण्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. तर त्यामुळे मी इथे दीड मोठा चमचा तेल घेतलं. त्यात आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं.
आता हे जे वाटण आहे हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल. तसंच याला छान तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण आता परतून झालेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर, दोन मोठे चमचे लाल तिखट किंवा मग तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. तसंच इथे तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. एक चमचा साधं घरचं लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे भाजीला रंग छान येईल. आता हे मसालेसुद्धा या वाटणासोबत चांगले परतून घेऊ. एक मिनिटभर हे मसाले चांगले परतून घेतले. तुम्ही बघू शकता वाटणाला आता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. मसालेसुद्धा परतून झाल्यामुळे खूप छान सुगंध याचा यायला लागलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात जे राजम्याचे दाणे आपण धुवून घेतलेले होते ते टाकायचे. तर आता हे राजम्याचे दाणे मी इथे टाकून घेतलेत. साधारण अर्धा किलो ह्या ज्या शेंगा होत्या याच्यात चार जणांना पुरेल एवढी भाजी होते. आता हे जे दाणे आहेत हे या वाटणामध्ये किंवा मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. साधारण दोन मिनटं हाय फ्लेमवरतीच मी हे वाटणामध्ये चांगले परतून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती हे जे दाणे आहेत ते दोन मिनटं असेच वाफू द्यायचे. हे पहा, दोन मिनटं झालेली आहेत. दोन मिनटानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि तवंगही छान येतो. तर मी इथे आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी किती घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे साधारण अडीच ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घेतलं. तुम्ही बघू शकतायत गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच भाजीला तवंग यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हेच पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता हाय फ्लेमवरती ह्या भाजीला एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की त्यानंतर गॅस मध्यम करायचा. याच्यावरती एक झाकण ठेवायचं, असं अर्धवटच झाकण ठेवायचं, नाहीतर मग भाजीचा जो तवंग असतो तो निघून जातो. तर हे पहा, मध्यम गॅसवरती आता ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. साधारण दहा ते बारा मिनिटं भाजी शिजवून घेतली किंवा मग आपले जे राजम्याचे दाणे आहेत ते शिजतील इथपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर आता मी हे चेक करून पाहते. हे पहा, दाणे अगदी छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला तवंग किती छान आला आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता याच्यात मी किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तर आपल्या अंदाजाप्रमाणे किंवा आपल्याला आवडेल तसा हा मसाला आपण वापरू शकतो. त्यासोबतच इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि अशी छान चमचमीत अशी राजम्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आपल्याकडे कोणी पाहुणे आले असतील तेव्हासुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो किंवा मग तुम्ही ही भाजी एकदा जरूर बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपली भाजी तयार आहे. आता भाकरी बनवून घेऊ.
भाकरी बनवण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलंय. ही बाजरीच्या पिठाची मी भाकरी बनवत आहे. तर साधारण एका भाकरीचं एवढं मी इथे पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ मी व्यवस्थित चाळून घेते. आता हे पीठ चाळून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यात थोडंसं मीठ पण टाकू शकता. आम्ही भाकरीमध्ये मीठ टाकत नाही, त्यामुळे मी हे डायरेक्ट पाणी टाकून हे पीठ मळून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं असतं. हे पीठ जेवढं जास्त मळलं जाईल तेवढी आपली भाकरी खूप छान तयार होते. तर मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं हे पीठ जास्त होत होतं म्हणून मी बाकीचा गोळा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीने त्याचा एक गोल गोळा तयार करून घेतला आहे. आता ताटावरती खाली आधी पीठ टाकायचं आणि त्याच्यावरती हा जो आपण बाजरीचा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवून थापून घ्यायचा. मी इथे दाखवते त्या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी छान थापून घ्यायची असते. हे बघा, एका हाताने भाकरी थापत जायचं आणि दुसऱ्या हाताने ह्या भाकरीला आकार देत जायचा. तुम्ही बघू शकता इथे अगदी छान गोल अशी भाकरी तयार झालेली आहे. आता हे आपण भाजून घेऊ. तर भाकरी भाजण्यासाठी मी इथे तवा आधीच गरम करून ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाल्यावरच तव्यावरती भाकरी टाकायची. त्यानंतर भाकरीचा जो पीठ लावलेला भाग असतो त्या भागाला आपल्याला पाणी लावून घ्यायचं असतं. आता पाणी लावल्यानंतर एक अर्धा मिनिटांनी आपल्याला ही भाकरी लगेच पलटून घ्यायची असते. हे जे आपण पाणी लावून घेतलंय हे पूर्णपणे कोरडं होण्याच्या आत आपल्याला ही भाकरी पलटायची असते. तर हे बघा, मी ही भाकरी आता पलटून घेते. आता ह्या बाजूने ही भाकरी आपल्याला थोडी जास्त वेळ भाजून घ्यायची असते. साधारण एक दीड मिनिटानंतर चेक करायचं. पुन्हा थोडीशी कच्ची वाटत असेल तर पुन्हा ही एका बाजूने भाजून घ्यायची. भाकरी कधीही हाय फ्लेमवरच भाजायची, म्हणजे ती छान भाजली जाते. आता ही भाकरी मी पुन्हा पलटून घेतलेली आहे आणि हे बघा, तुम्ही बघू शकता भाकरी किती छान टम्म अशी फुगली आहे आणि आपली बाजरीची भाकरी इथे तयार झाली आहे. इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी जवस घेतलेत. शंभर ग्रॅम हे जवस आहे. हे जवस सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती छान भाजून घ्यायचे. याला काही जण जवस म्हणतात तर काही जण आळस, आळशी म्हणून सुद्धा ओळखतात. तसंच फ्लेक्स सीड सुद्धा आपण याला म्हणतो. तर हे जवस मध्यम गॅसवरती दोन तीन मिनिटं फक्त मी भाजून घेते. जवस सुद्धा छान चटचट उडतील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे.
हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले हे जे जवस आहे ते आता छान तडतडायला लागले, म्हणजे जवस इथे भाजून झालेत, हे आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे. तीळ सुद्धा आपल्याला अगदी अर्धा मिनिटं फक्त भाजून घ्यायचे. कढई गरम आहे त्यामुळे हे तीळ लगेचच भाजले जातात. तीळ इथे भाजून झालेत, हे तीळ सुद्धा आता आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये एक चमचा जिरं घेतलंय आणि त्यात दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. आता हे अगदी आपल्याला फक्त अर्धा मिनिटं भाजून घ्यायचंय, खूप जास्त हे भाजण्याची गरज पडणार नाही. हे पहा, जिरं आणि खोबऱ्याचा किस आता भाजून झालेला आहे, हा आपण लगेचच बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थंड होऊ द्यायचे. आता या कढईमध्ये मी एक छोटा चमचा तेल घेतलाय, त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता लसूण आणि कढीपत्ता या तेलामध्ये मध्यम गॅसवरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, कढीपत्ता आणि लसूण चांगले परतून झालेले आहेत. आता हे जवस, तीळ, खोबरं, जिरं, लसूण आणि कढीपत्ता हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आता याच्यात आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचंय. तर मी दोन चमचे काश्मीरी लाल तिखट म्हणजे बॅडगी मिरची पावडर इथे टाकून घेतलेले आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. तर हे पहा, इथे ही जी चटणी आहे ती मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलेली आहे. आपल्याला हवी तेवढी बारीक आपण ही चटणी वाटू शकतो.
तर मग आजच्या जेवणात आहे चमचमीत आणि झणझणीत अशी राजम्याची भाजी, त्यासोबतच छान ज्वारी बाजरीची भाकरी, उडदाचा पापड इथे मी भाजून घेतला आहे, त्यासोबत सॅलड आहे, थोडीशी काकडी, थोडंसं गाजर आणि त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी आहे छान जवसाची अगदी पौष्टिक अशी चटणी. तर मग ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.